अध्याय 1 आणि वचन 20. याकोबाचे पत्र अध्याय 1 आणि वचन 20. कारण मनुष्याच्या रागामुळे देवाचे नीतिमत्त्वाचे कार्य घडत नाही. कारण मनुष्याच्या रागामुळे देवाचे नीतिमत्त्वाचे कार्य घडत नाही. मनुष्याच्या रागामुळे नीतिमत्त्वाचे कार्य घडत नाही, कार्य घडत नाही, कारण राग आहे. या रागामुळे नीतिमत्त्वाचे कार्य घडत नाही, चांगलं घडत नाही, चांगलं होत नाही, कारण मनात राग आहे, दुष्टता आहे आणि या रागामुळे चांगलं घडत नाही, कार्य घडत नाही, कारण मनात राग आहे, राग आहे. ज्या मनुष्याच्या जीवात जर राग असेल तर त्याच्या जीवनात चांगलं घडणार नाही, नीतिमत्त्वाचं कार्य घडणार नाही, कारण रागामुळे घडत चांगलं नाही. राग आहे त्याच्यामुळे नीतिमत्त्वाचं कार्य घडत नाही. का? तर राग आहे आणि रागामुळे चांगलं घडत नाही. ज्याच्या जीवनात राग नाही, मनात कपट नाही, त्याच्या दारे चांगलं घडतो, चांगलं होतो. पण ज्याच्या मनात राग असेल ते चांगलं घडत नाही, नीतिमत्त्वाचं कार्य घडत नाही. का? तर रागामुळे. मनुष्य बोलतो, समोरून प्रेम दाखवतो, पण आतून राग आहे आणि या रागामुळे जीवनात चांगलं घडत नाही. दुःख, संकट ही पीडा त्याच्या जीवनात आहे, संशय त्याच्या जीवनात आहे, वाईट विचार, कपट मन त्याच्या जीवनात आहे, राग आहे आणि या रागामुळे चांगलं घडत नाही, नीतिमत्त्वाचे कार्य घडत नाही. म्हणून प्रिय भावांनो बहिणीनो, आपला राग आपण काढायला पाहिजे. मनात कपट मन, हे राग हे आपण सोडायला पाहिजे. रागामुळे संसार चांगला टिकत नाही. रागामुळे संसारात प्रेम नाही.
रागामुळे घरा मन लागत नाही, कारण राग आहे. जीवात सुख शांती नाही, जीवात प्रेम नाही, कारण राग आहे, राग. प्रिय भावान बहिणीनो, आपल्याला देवाविषयी माहीत नाही, प्रभूविषयी माहीत नाही, म्हणून आपण राग घेऊन आहेत, दुष्टताला आपण पकडून आहेत. प्रिय भावान बहिणीनो, माझ्या मनात राग होता, संशय होता. मी प्रभूला ओळखत नव्हतो, देवाला मी ओळखत नव्हतो, राग होता. संसारात प्रेम नाही, संसारात सुख शांती नाही. का? राग, संशय, राग, संशय, जीवनात आनंद नाही. भला परमेश्वर आहे, धन्यवाद येशू की तू एक दुःख दिलंस चांगल्यासाठी. जर येशूने तोंडावर जर दाग दिले नसतं तर परमेश्वराकडे गेलो नसतं. हे दाग होता म्हणून डॉक्टर भगत केलं, बरा झाला नाही, सभेमध्ये गेला, गडक भरत होता वाजा गडक, त्या सभेमध्ये गेला, त्यांनी प्रार्थना केली, तेल लावायला सांगितलं. मी तेल घेऊन आले, तेलाचा वापर केला, 8 दिवसात दाग गायब झाला. ईश्वर विश्वास ठेवला. तेव्हाच ओळख झाली देवाची, वचनाची ओळख झाली की देवाला आपण घाबरायचं आहे, देवाला आपण भियायचं आहे. आपण राग केला तर परमेश्वर आपलं तारण करणारा नाही, देव आपल्याला सांभाळणारा नाही, सुख शांती आपल्याला देणार नाही. पण आपण राग काढून टाकला ना, आपण प्रेम केलं तर प्रभू येशू आपला तारण करणार आहे. Hallelujah, hallelujah. म्हणून नीतिसूत्राध्याय 10 वचन 27 वाच. नाही कोणी? ठीक आहे. नीतिसूत्र अध्याय 10 वचन 27 की परमेश्वराचे भय आयुष्याचा दिवस वाढवते, पण दुष्टाचे वर्ष कमी होतात.
परमेश्वराचे भय धरल्याने आयुष्य वाढतो, पण दुष्टताचे दिवस कमी होतात. आपल्या जीवनात, आपल्या मनात आपण दुष्टताला आपण धरून राहिलेला आहे. आपल्या मनात राग आहे, आपल्या मनात संशय आहे. या रागाने, या संशयाने आयुष्याची वाढ होणार नाही, तर आयुष्याची वाढ कमी होईल असं देवाने सांगितलेलं आहे. दिवस कमी होतील, दिवस वाढणार नाही, पण परमेश्वराचे भय धरल्याने आयुष्याची वाढ होतो. परमेश्वराचे भय धरल्याने आयुष्याची वाढ होतो. प्रिय भावांनो बहिणीनो, आपण देवाला घाबरायचं आहे. आपल्या मनात, आपल्या जीवनात हे वाईट विचार, वाईट गुण हे आपण काढायचं आहे. ये वाईट विचाराने, ये वाईट गुणाने परमेश्वर आपला आयुष्य वाढवणार नाही, तर परमेश्वर आयुष्य आपला कमी करणार, पण वाढवणार नाही. या रागामुळे नीतिमत कार्य घडत नाही, आपल्या जीवनात चांगलं कार्य घडत नाही. म्हणून प्रिय भावांनो बहिणीनो, राग आपण सोडायचा आहे. आपल्या मनात जे संशय आहे, जे विचार आहेत वाईट, हे काढायचं आहे. का? जर आपण सोडलं नाही, जर आपण काढलंच नाही, या मनातून जर गोष्टी काढल्याच नाही, राग काढला नाही, संशय काढलाच नाही, तर आपल्या जीवनाचं तारण होणार नाही, आयुष्याची वाढ होणार नाही. म्हणून नीती सूत्र अध्याय 10 आणि वचन 28, नीतिमानाची आशा त्याला आनंद होईल, पण दुष्टताचे वर्ष कमी होतील. नीतिमानाची आशा त्याच्यात आनंद होईल, पण दुष्टताची वर्ष कमी होतील. नीतिमान आणि अनीतिमान. नीतिमान राग ठेवत नाही, राग करत नाही, हेवा करत नाही, देवाला घाबरतो, देवाचा भय धरतो, देवाचं वचन पाळतो, देवाचं वचन पाळतो, त्याची वाढ होते, वाढ. जीवनात आनंद, आनंद, आनंद. प्रिय भावानो बहिणीनो, आज आपल्याला सगळ्याला माहीत आहे, हर एक परिवाराला माहीत आहे, पती पत्नी अख्खी रात्र गोष्टी करतात, ढुबाढुब मया करतात, दे लाता मार, दे थोबडात मार, बरोबर ना? मी ऐकतो सकाळी ताव इतके थोबडे सुजलेले असतात, किती मया करतात, बरोबर की नाही? <laughs> मी कधी ऐकतो आणि पहिलं माझे पण तसं होतं, माणसा झोपली रे झोपली की प्रेम चालू. मी हाक पाडणार की मी थांबणार की आमच्या बायकोने हाक पाडलीच पाहिजे. मंगा ढुबाढुब किती प्रेम करतात नाही का? मग ह्या प्रेमामुळे देवाचं नीतिमत्त्वाचं कार्य घडेल का? नाही घडत. का? आपल्या जीवात राग आहे, आपल्या जीवात संशय आहे आणि या रागाने, या संशयाने आनंद आपल्या जीवनात राहील का? आनंद आहेच. दिवसभर काम करा, संध्याकाळी आला, जेवला तर ठीक, फक्त अंथरुणावर झोपला की तेव्हापासून रामायण चालू. कारण सगळ्याला माहीत आहे ना, युद्ध होऊन गेले ते सगळ्याला माहीत आहे. त्या युद्धामध्ये किती माणूस मारले गेले, किती लोक जगले, सगळ्याला माहीत आहे की चालू होतात. 4 ते 5 वाजतात, तापर्यंत ढुबाढुब चालू, ढुबाढुब घडीवर ढुबाढुब चालू. सकाळीच कोणी उठत, कोणी उठत नाही, पण उठला तर बघायचं, इकडे रगत, तिकडे रगत, एवढं थोबडा सुजलेला आहे, तिकडे हात सुजलेला आहे. कोणाच्या बांगड्या नसतात, तर कोणाचे पोलके नसतात, कोणाचे कपडे नसतात ठिकाणावर, इकडे नखा असतात. प्रिय भावानो बहिणीनो, ह्याच्यामध्ये आनंद असतो का? ह्याच्यामध्ये आनंद नसतो.
याच्यामध्ये आनंद नसतो. राग, जीवनात वाईट विचार आपल्या मनात जर असेल तर या रागामुळे, वाईट गुणामुळे जीवनात आनंद नाही. आपण देवाला ओळखत आहे तर आपल्या मनात, आपल्या जीवात हे राग नको. वाईट विचार, वाईट गुण सोडा, काढून टाका. जर आपण हे सोडलं, काढलं तर आपल्या जीवनात आनंद, आनंद, आनंद. आपल्या जीवनात आनंद, आनंद, आनंद. का? आपण राग काढून टाकलेला आहे. वाईट विचार, वाईट गुण होत आहे, आपण सोडलेला आहेत. कारण वाईट विचार, वाईट गुण जर आपण सोडलंच नाही तर परमेश्वर आपल्याला क्षमा करणार नाही, माफ करणार नाही. परमेश्वर आपल्याला क्षमा करायला सांगतो, माफ करायला सांगतो. तुमच्या मनात कोणाविषयी राग असेल, संशय असेल तर परमेश्वर प्रभू येशू हे काढायला सांगतो, ठेवायला सांगत नाही. या रागामुळे चांगलं होत नाही, चांगलं कृत्य घडत नाही. पण राग नसल्यावर जीवनात आनंद असतो आणि चांगलं कृत्य घडतो. म्हणून नीतिसूत्र अध्याय 10 वचन 29 वाच. नीतिसूत्र अध्याय 10 वचन 29.
जो कोणी प्रामाणिक आहे,
जो कोणी प्रामाणिक आहे,
परमेश्वर त्याचे रक्षण करेल.
परमेश्वर त्याचे रक्षण करील.
दुष्कर्म करणाऱ्यांना
दुष्कर्म करणाऱ्यांना
तो नाशकारक आहे.
नाशकारक आहे. दुष्ट करणाऱ्याला नाशकारक आहे. पण जो प्रामाणिक आहे त्याचा रक्षण करेल. चांगला गुण, चांगला विचार त्याच्या जीवनात चांगला आहे, त्याचे तो रक्षण करणारच. परमेश्वर त्या व्यक्तीचं रक्षण करणारच.
पण दुष्ट कर्म करतात ते नासाकडे आहेत. प्रिय भावांनो बहिणीनो, प्रत्येकाचे मनात अगोदर असेलच, पण आता असेल तर आपण राग आपल्या मनात जे वाईट गुण आहेत, संशय असेल तर आपण तो काढायचा आहे. देवाला सांगायचं आहे, हे वाईट गुण, माझा राग आहे, संशय, प्रभू मी तुझ्यावर सोपत आहे, तू मला मोकळा कर. मी कोणाविषयी राग करणार नाही, कोणाविषयी संशय घेणार नाही. आणि माणूस माणसाची परीक्षा घेतो कोणत्याही याच्यात, पण आपण घेणारा कोण आहेत? म्हणून तो व्यक्ती असेल त्या व्यक्तीला देवाच्या हातात सोपायचं आहे, कारण तो अधिकार आपल्याला नाही. जो न्याय करणारा, जो हिशोब घेणारा तो प्रभू येशू आहे. पुन्हा मनुष्याचा आपण न्याय करू शकणार नाही. तो अधिकार आपल्याला नाही, तो अधिकार फक्त येशूला आहे. म्हणून प्रिय भावांनो बहिणीनो, दुष्ट कर्म जो करतो तो नासाकडे आहे, वाईट करतो तो. म्हणून आपण चांगलं करायचं आहे, चांगलं वागायचं आहे, चांगलं बोलायचं आहे, जीवनात आनंद आणि चांगलं होणार आहे. म्हणून आपल्या जीवनात कोणचा गुण असणे गरजेचं आहे, आपण कोणचं पाळून राहायचं आहे, कोणचं घेऊन राहायचं आहे, आपल्या जीवनात कोणचं असणे गरजेचं आहे, कोणचं चांगलं आहे, हे चांगलं आपल्या अंतःकरणात साठा करून ठेवायचं आहे, चांगल्यावर भार द्यायचा आहे. म्हणून याकोबाचे पत्र अध्याय 1 आणि वचन 19 वाच.
माझ्या प्रिय बंधूंनो,
माझ्या प्रिय बंधूंनो, हे लक्षात ठेवा.
हे लक्षात ठेवा. प्रत्येक मनुष्य ऐकण्यास तत्पर असावा.
प्रत्येक मनुष्य ऐकण्यास तत्पर असावा.
बोलण्यास सावकाश असावा.
बोलण्यास सावकाश असावा.
आणि रागास मंद असावा.
रागात मंद मद असावा. हालेलुया. रागात कसं असलं पाहिजे? मद. आणि बोलण्यास सावकाश आणि ऐकण्यास तत्पर. म्हणजे प्रिय भावांनो बहिणीनो, हाक दिली तर हाकच ओ दिली पाहिजे. ऐकण्यास तत्पर असलं पाहिजे. ऐकण्यास तत्पर असलं पाहिजे. बोलण्यास सावकाश. बोलणं कसं पाहिजे? तर सावकाश. आज प्रिय भावांनो बहिणीनो, जेव्हा काही लोक गोष्टी काढतात आणि बोलतात, मी कधी कधी कान पाडून ऐकतो, पण मला समजत नाही. शिका. आज आपल्याला देवाचं वचन समजलंय, देवाचं वचन आपल्याला शिकवत आहे. हे गोष्टी ज्या आहेत, हे वचन आहे आपल्याला शिकण्यासाठीच आहे. तर आपण बोलण्यास सावकाश असलं पाहिजे, पद्धतशीर असलं पाहिजे. बोलण्यास गोंधळ करू नका, व्यवस्थित बोला. आणि रागात मद असलं पाहिजे. राग आला तर सहन करा, कंट्रोल करा. राग आला म्हणजे काय भडका घ्यायचा आणि द्यायचं का? राग आला म्हणून कजा करायची का? नाही, सहन करायचे आहे. रागात मद असणे गरजेचं आहे. कोणी हाक मारली, बोलवलं तर ऐकण्यास तत्पर, लगेच कान त्या गोष्टीकडे लावले पाहिजेत. प्रिय भावांनो बहिणीनो, ह्या गोष्टी आपल्या अंतःकरणात असणे गरजेचं आहे. म्हणून प्रिय भावांनो बहिणीनो, ह्या गोष्टी जर आपल्या अंतःकरणात नसेल तर मनुष्याच्या रागामुळे नीतिमत्तेचे कार्य घडत नाही. तसं रागामुळे घडणार नाही, पण हे जर असेल आपल्या जीवनात तर चांगलं घडेल. म्हणून बोलण्यास मद, ऐकण्या रागात मद, बोलण्यास कसं असलं पाहिजे? धीमे, आणि ऐकण्यास तत्पर असलं पाहिजे. ह्या गोष्टी आपल्या जीवनात असणे गरजेचं आहे.
आणि हे जर नसतील तर चांगलं कृत्य घडणार नाही. पण हे जर आपल्या जीवात असतील तर चांगलं कृत्य घडल, चांगलं होईल. म्हणून स्तोत्रसंहिता 37 अध्याय वचन 1. स्तोत्रसंहिता अध्याय 37 वचन 1.
दुष्ट कृत्ये करणाऱ्यावर
दुष्ट कृत्य करणाऱ्यावर चिडू नकोस.
चिडू नकोस. जे अनीतीने वागतात
जे अनीतीने वागतात त्याचा हेवा करू नकोस.
त्यांचा हेवा करू नकोस.
अनीती वागत आहेत त्याची हेवा करू नकोस आणि दुष्ट कृत्य करणाऱ्यावर तू चिडू नकोस. प्रिय भावांनो बहिणीनो, काही व्यक्ती चिडायचे काम करतात, अनीती करत आहेत त्याच्यावर पण चिडतात, दुष्ट कार्य करत आहेत त्याच्यावरही चिडतात. चिडू नको, चिडू नको. आपण कोणी असेल चिडायचं नाही. अनीती, अनीती म्हणजे चांगलं नाही असे जे करत आहेत त्याच्यावर चिडायचे नाही. चिडल्यामुळे चांगलं घडत नाही, चांगलं होत नाही. म्हणून सावध राहायचे आपण. अनीती करत त्याची हेवा करायची नाही. कोणी हेवा करतात, चिडतात, हेवा करतात, हे नाही करायचं आहे, हे सोडून द्यायचं आहे. म्हणून नीतिसूत्र अध्याय 23 वचन 17. नीतिसूत्र अध्याय 23 वचन 17.
तुझ्या हृदयाने
तुझ्या हृदयाने
पातक्यांचा हेवा करू नये.
पातक्याचा हेवा करू नये.
पण सारा दिवस तू सतत परमेश्वराचे भय धरीत जा.
सारा दिवस तू सतत परमेश्वराचे भय धरीत जा. तू सतत परमेश्वराचे भय धरीत जा. तू हृदयाचे पातक्याचा हेवा करू नकोस. त्याच्या पातक्याचा हेवा करू नकोस. तू या जीवाने हेवा करू नकोस. तू हेवा करू नकोस, पण तू सारा दिवस सतत परमेश्वराला हाक मारत जा, देवाला हाक मारत जा, प्रभू येशूला हाक मारत जा.
हेवा करू नकोस. परमेश्वराला हाक मारत जा सतत. प्रभूला हाक मारत जाल, प्रभूला हाक माराल तर जीवनात चांगलं होईल. परमेश्वर आपलं चांगलं करेल. करायची नाही, पण सतत परमेश्वराला हाक मारायची आहे, येशूला हाक मारायची आहे. त्याच्याद्वारे जो हाक मारत आहे त्या व्यक्तीचं चांगलं होईल, जीवनात चांगलं होईल. म्हणून परमेश्वराला आपण सारा दिवस सतत हाक मारत राहायचं आहे आणि परमेश्वराचे भय धरायचं आहे, देवाला घाबरायचं आहे. आखा दिवस परमेश्वराला हाक मारत राहायचं आहे. परमेश्वर आपल्या जीवनात तारण करेल. परमेश्वर येशू आपल्याला आनंद देईल. म्हणून नीतिसूत्र 23 वचन 18 काढायचं आहे.
कारण त्याच्यामध्ये
कारण त्याच्यामध्ये
खचित भविष्य आहे.
खचित भविष्य आहे.
आणि तुझी आशा तोडण्यात येणार नाही.
तुझी आशा तोडण्यात येणार नाही, कारण त्याच्यामध्ये खचित भविष्य आहे. देवामध्ये भविष्य आहे, ख्रिस्तामध्ये भविष्य आहे. देवाला हाक देऊन खरोखर आपलं भविष्य त्याच्यामध्ये आहे, चांगलं आहे. आपल्याला परमेश्वर खचित साथ देईल. परमेश्वर आपल्याला साथ देईल, त्याच्यामध्ये आपलं भविष्य आहे. म्हणून आपण सतत परमेश्वराला हाक मारत राहायचं आहे, सारा दिवस हाक मारायचा आहे, देवाचे भय धरायचे आहे. भय धरायचे म्हणजे परमेश्वराला घाबरायचं आहे आणि वाईट करायचं नाही, राग करायचा नाही, चोरी करायची नाही, वाईट गुण आहेत ते काढायचे आहे. परमेश्वराला सतत आखा दिवस हाक मारत राहायचे आहे. मग परमेश्वर आपलं चांगलं करेल. त्याच्यामध्ये आपलं भविष्य आहे. देवामध्येच आपलं भविष्य आहे, येशूमध्ये आपलं भविष्य आहे चांगलं. तोच आपल्याला साथ देणार आहे, तोच आपल्याला त्याच्या बरोबर ठेवणार आहे, तोच आपल्याला संकटातून काढणार आहे, तोच आपल्याला देणार आहे, तोच आपला सहारा आहे, तोच आपलं जीवन आहे.
म्हणून प्रिय भावांनो बहिणीनो, आपल्या जीवात राग, हेवा, कपाट मन हे कधीच ठेवू नका. मोकला राहा. या रागाने आनंद चांगला घडत नाही. राग काढला तेव्हा आनंद, प्रेम, प्रीती, भावना ही आपल्या जीवनात असतात आणि आनंद होतो.